मित्रांनो, ट्रम्प साहेब परत एकदा चर्चेत आलेत. यावेळी त्यांनी H1B व्हिसावरती 1 लाख डॉलरचा बॉम्ब टाकलाय. होय मित्रांनो, कारण कालच्या पत्रकार परिषदेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की H1B व्हिसाची फीस 1 लाख डॉलर होईल, म्हणजेच 88 लाख रुपये तुम्हाला आता भरावे लागतील. आधी ही फी 1,76,000 ते 5 लाखापर्यंत होती, पण आता ती तब्बल 50%नी वाढली. ही घोषणा करताच ट्रम्प सरकारवरती मोठी टीका झाली, कारण लोकांना वाटलं की ही फीस दरवर्षी भरावी लागणार. पण शनिवारी प्रेस सेक्रेटरी कॅरोलाईन लिविट यांनी स्पष्ट केलं की ही फीस वार्षिक नाही, ती वन टाईम फीस आहे आणि आत्ता ज्यांच्याकडे H-1B visa आहे त्यांच्यावरती ही फीस लागू होणार नाही, तर नवीन जे अर्ज करणार आहेत त्यांच्यावरती ही फीस आकारली जाईल. सध्या H-1B धारक जे आहेत आणि जे अमेरिकेत आहेत किंवा अमेरिकेच्या बाहेर गेलेले आहेत, त्यांना परत येण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आता यामध्ये H1B visa घेणाऱ्यामध्ये भारताचा तब्बल 73% वाटा आहे. त्यामुळे या निर्णयाचा सर्वात मोठा फटका भारतालाच बसला असता, पण आता या स्पष्टीकरणामुळे भारतीयांना थोडासा तरी दिलासा भेटला आहे. तर मित्रांनो, ही माहिती प्रत्येक लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला फॉलो करून टाका.